हाय हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात मग सर्वजण? आज आपण करूया मस्तपैकी अशी मँगो मस्तानी. आपण बाहेर गेलोत ना मँगो मस्तानी खातो, तर घरची एकदम स्वच्छ छान प्रकारे केलेली मँगो मस्तानी खूप महाग असते ही, आपण घरात बनवूयात कशी एकदम मस्त स्वस्तात मस्त. तर हे बघा, आंब्याचा गर काढून घेतलेला आहे मी, चांगल्या दशेरी आंब्याचा. तर हे गर आपण याच्यामध्ये मोठा जार घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकून करूया. आता आई कशा प्रकारे करते बघूया. एवढा आंब्याचा गर घ्यायचा. आता हे आहे घरचं तापवलेलं दूध आहे, रूम टेम्परेचरवरलं आहे. हे सुद्धा एवढं दूध टाकून घ्यायचं, एवढी साखर पण ह्याला मस्तपैकी असं फिरवून
तर
ही आपण असे मस्त चार काचेचे ग्लास घेतलेले आहेत. आई ह्याच्यामध्ये कशा प्रकारे सर्व करते आहे मस्त ते बघूया आपण. किती मस्त बनलेला आहे बघा, एकदम मस्त ज्यूस. आता हे आपण ओतून घेऊया याच्यामध्ये. तर बघा, बघू शकता असं पहिली आहे, पहिली लेअर आपण आंब्याच्या रसाची लावून घ्यायची. जी आपली आईस्क्रीम असते ना, ती आईस्क्रीम टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, असं टाकून घ्यायचं.
म्हणजे कसं
आम्ही अशी कटोरी आणलेली आहे, तुम्ही कोणतीही आणू शकता आईस्क्रीम, तसं काही नाही. इकडं गावाकडे सर्व वस्तू मिळतातच असं राहत नाही, त्याच्यामध्ये पण आम्ही हे करून बघत आहोत आणि तुमच्यासाठी करून दाखवत आहोत. काही नाही गेलं तरी कशा प्रकारे करायचं. थोडीशी कॅडबरी चॉकलेट टाकत आहोत वरी, एकदम मस्त. वरून टाकायचे आपण असे आंब्याच्या फोडी टाकायचं, खूप छान होतं एकदम मस्त. आता हे थोडेसे असे काजू आणि बदाम थोडीशी भिजवून त्याला असं चिरून घेतलेले आहेत कापून, थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे.
काय कुठलं तर आपण घरात खाऊ नाही, घरात खावलं तर
खूप छान आहे बघा, अशा प्रकारे पण टाकून घ्यायची. लहान मुलं खूप आवडीनं खातात, एकदम मस्त. त्यांना त्यांच्या आवडीची मँगो मस्तानी घरच्या घरी एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम बिलकुल असं गॅस न पेटवता, गरमी न करता मस्त अशी मँगो मस्तानी बनते. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे.
आम्ही
बघू शकता किती सुंदर झालेली आहे मँगो मस्तानी. अशा प्रकारे बघा तुम्ही सुद्धा, छान झाली आहे का मँगो मँगो मस्तानी? नक्की सांगा आवडली का तुम्हाला सुद्धा ही, आणि तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे मँगो मस्तानी आई जशा प्रकारे केलेली आहे तशी. तर बघा किती सुंदर झालेली आहे, एकदम कलरफुल छानपैकी. आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल.
असं म्हण की.
आमची का तोंड.
का आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये नसता छानपैकी आमच्याकडे रसवंती म्हणतात, तिथे गेलं तर अशीच मस्त अशी मिळते आपणाला सुद्धा अशी मँगो मस्तानी. तशीच आपण एकदम कमी खर्चामध्ये घरातल्या घरात बनवलेली आहे. तर बघा आवडली का मग नक्की सांगा, मी एक ट्राय करून बघते कशी झाली आहे ते. खूपच मस्त झालेली आहे, इतकी भारी की नाही. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.